श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे चौतीस. भट्टोबास व महदाइसाला रिद्धपुरास पाठवणी. भाऊबीजेच्या दिवशी सर्वज्ञांनी सर्वज्ञांनी महदाइसा, हंसराज, भट्टोबास, रामदेव यांना रिद्धपुरास पाठविले. सर्वज्ञांनी महदाइसा आणि हंसराजा हंसराज या दोघींच्या शोधात घातला सोघात घातला आणि महदाइसाला सर्वज्ञांनी नियम सांगितले. महात्म्यांसोबत रामदेवांसोबत येऊ नये, महात्म्यांसोबत जाऊ नये, मठात झोपू नये, श्री प्रभू सर्वज्ञांची प्रवृत्ती मोडू नये. तशीच महादाईसा बाहेर आली. मग सर्वज्ञांनी हंसराजाला बोलवले. हंसराजा या, हंसराजा या. ती आली. हंसराजाला सांगितले की भट आणि महदाइसा हे आमचे प्रवृत्तीने एकत्र बसतात, एकत्र उठतात. तुम्ही उगीच काही गैरसमज करून घ्यायचा नाही. ते हे गरीब गायीसारखे निरूप निरुपद्रवी आहेत. तेव्हा तेव्हा महादाईसाने आपल्या मनात म्हटले, सर्वज्ञ हंसराजाला काही विशेष आज्ञा देत आहे. तशीच हंसराजा आली आणि दुःख करू दुःख करू लागली. महदाईसाने विचारले, हंस हंसाईसा हंसाईसा सर्वज्ञांनी तुम्हाला काय आज्ञा केली? तिने सांगितले, कसली आज्ञा आई? माझी प्रकृती दोषरूप म्हणून सर्वज्ञांनी तुमच्याबद्दल गैरसमज गैरसमज न करून घेण्याचा परि परिहार दिला. आणि तिने सर्वज्ञांनी जे सांगितले ते सर्व महदाईसाला सांगितले. मग भट्टोबास व महदाईसा महदाईसाला समाधान झाले. त्यांना वाटले की सर्वज्ञांना आमची कीव आहे. सर्व एकाच्या मताने सर्वज्ञ त्यांना वाट लावण्यासाठी दोन पावले त्यांच्यासोबत पुढे गेले. तेथे हा निरोप हा निरोप दिला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.